विंटर सीझन, त्यामुळे सर्दी खोकला हे आता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये आहेच.
हो. हो. हो.
तर मग सर्दी झाल्यावरती घरगुती उपाय पहिला केले जातात, तर ते कितपत योग्य आहेत? काय काय उपाय करू शकतो आपण, का लगेचच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे?
अगदी. नाही, लगेच नका जाऊ. म्हणजे डॉक्टरकडे नकाच जाऊ ना. <laughs> म्हणजे मला नेहमी असं वाटतं की <clears throat> तुमच्या घराशेजारी कॅन्सर हॉस्पिटल झालं, मग कुणाला आवडेल आपल्याला कॅन्सर व्हावा आणि हॉस्पिटलमध्ये जावं?
<laughs> हां.
नाही ना.
नकोच वाटेल. हो.
तसं डॉक्टर हा मित्र असावा, डॉक्टर हे स्नेही असावे, डॉक्टरकडे जावंच लागून.
हं.
यासाठी काय करायचं, साधं तुम्ही सर्दीचं म्हणालात ना, एक तर वातावरण स्वच्छ ठेवा, नाकातून काही जाऊ नये यासाठी काळजी घ्या, स्वच्छ रुमाल बरोबर ठेवा.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शिंक आली तर रुमालाची घडी काढावी, ती नाकावर धरावी आणि शिंकेचा एकही कण बाहेर जाऊ देऊ नका.
हं.
यामुळं काय होतं की शिंक आटोक्यात येते. आपण काय करतो की हात असा करतो, हात पुसतो, परत ते जंतू सगळे परत.
हं.
आता हल्ली त्या अशा अँगलवर शिंका म्हणतात, त्याला सुद्धा माझा विरोध आहे, रुमालच.
हो. बरं.
आणि जेव्हा दुसऱ्यांदा शिंकताय तेव्हा रुमालाची घडी बदला. ही पहिली गोष्ट.
हं, हं, हं.
शिंक आपोआप जाते, शिंकेसाठी औषधं घ्यावी लागत नाही. शोधा कारण काय झालं, तुम्ही कुठला स्प्रे वापरला, परफ्यूम कुठला वापरला, घरामध्ये अगरबत्ती लावा तर बंद करा, देवाला फक्त हात जोडा, नमस्ते आता सगळ्या जगभर चाललेलं आहे, देवालाही वाकून नमस्कार करा, निरंजन लावा, तेलाचा दिवा लावा, वासाचं धुराचं घरातलं सगळं टाळा, घरात कचरा साठला असेल तर तो काढून टाका आणि दुर्गंधीजनक काय नको.
हां. हो. हं, हं.
याशिवाय जर तुमची सर्दी नाही थांबली तर मग एक 2-3 दिवस बघितल्यानंतर डॉक्टरकडे जा. सेल्फ मेडिकेशन बिलकुल नको.
ओके.
माझ्या घरातल्या व्यक्तीसाठी डॉक्टरनी हे औषध दिलं होतं, ते औषध घेऊन बघतो, त्याचे वेगळेच परिणाम होऊ शकतात.
हं. बरं.
आणि <clears throat> अर्थातच तुम्हाला वारंवार सर्दी येत असेल, वर्षातून एकदा तरी सर्दी येते किंवा खूप त्रास होतो, तर मग तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि त्याचं कारण शोधा.
हं. ओके. असं होतं ना, व्हायरल होतं, इन्फेक्शन होऊ शकतं आपल्याला. एखाद्या व्यक्तीला जर सर्दी झाली असेल तर ते लगेच.
बरोबर.
मग आता एवढीशी सर्दी, आता कुठे डॉक्टरकडे लगेच जायचं?
बरोबर.
मग काहीतरी आपण स्टीम घेतो घरातल्या घरात किंवा आल्याचा वगैरे तो काढा असलेला चहा किंवा काढा घ्यायचा.
बरोबर. हां.
ह्या घरगुती गोष्टी 2-3 दिवस केल्या जातात.
अगदी बरोबर.
मग सर्दी कमी झाली नाही तर मग डॉक्टरांकडे.
बरोबर. अगदी बरोबर. यामध्ये काही गोष्टीमध्ये तथ्यांश आहे, नाही असं नाही, पण त्याचा अतिरेक होतोय.
हां.
म्हणजे कसं सांगतो तुम्हाला की सगळ्या सर्दीसाठी स्टीमचा फायदा होतो असं नाही.
हं.
Steam is very good.
बरं. हं.
तुम्हाला वाटत असेल की स्टीम घेऊन मला फायदा झाला आहे तर घ्या, त्यात काही टाकू नका.
ओके.
कारण बऱ्याच ह्या सगळ्या व्हॉट्सअप किंवा तद्दन जे काही औषध कंपन्यांची पेवं फुटलेली आहेत ते टाकायला देतात, ते टाकू नका.
निलगिरीचं तेल टाका. हां.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच घरात मशीन असतं, ते वाफेचं मशीन बाजूला टाका ते.
हो, हो.
वाफेच्या मशीनमधून येणारी वाफ प्रचंड वेगाने येते आणि श्वासनलिका खराब होतात.
हं. ओके.
तर ते वापरू नका असं मला सर्वांना सांगणं आहे.
हं.
हळद आणि दूध घ्यायला हरकत नाही, ते पारंपरिक आहे.
हं.
पण तुम्ही कुठलाही प्रयोग न करता साध्या स्वच्छतेची काळजी घेतली आणि तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेतला, म्हणजे 2-3 दिवस बघितलं, आपोआप, मी पहिल्यांदाच सांगितलं की शिंक आपोआप कमी येते.
हं, हं.
जर इन्फेक्शनची असेल, संसर्गजन्य विकार असेल, तो सुद्धा व्हायरल असेल तर आपोआप कमी होतो.
हं. हो.
पण कोविडसारखे विषाणू हे त्रासदायक आहेत, म्हणून आपण दक्ष राहायचं.
हं.
म्हणजे सर्दी ही औषध घेतल्यानंतर, औषध न घेता आठवड्यात कमी होते, औषध घेतलं तरी 7 दिवस लागतात असं म्हणतो आम्ही.
हं. हो.
औषध नाही घेतलं तर आठवड्यात कमी होते, औषध घेतलं तर 7 दिवस लागतात. म्हणजे काय, घ्यायची गरज नाही.
हं.
तर तुम्हाला कंट्रोल येत नसेल तर 3 दिवस बघा, 2 दिवस बघा, फारच त्रास होतोय. आणखीन एक, तुमच्या घरात कागद असतील, जुने पेपर्स असतील, पुस्तकं असतील, रद्दी काढली असेल, एक मास्क घरात ठेवा.
हं. हं.
ज्यांना सर्दी येते, खरंच सांगतो, बिन पैशाचा हे आहे उपचार.
हं.
मास्क ठेवा. जेव्हा तुम्ही कचरा काढताय, जेव्हा तुम्ही दसऱ्याचं काढताय, दिवाळीचं झाड, <clears throat>
ते धुळीची ॲलर्जी आहे म्हणतात आणि मग ते आपण कापड किंवा रुमाल बांधलेला असतो.
हां, ऑफिसमध्ये काम करतो, ऑफिसमध्ये फायली असतात जुन्या अजूनही शासकीय कार्यालयामध्ये, कोर्टामध्ये, तर ते मास्क लावल्याशिवाय उपसू नका.
हां. हं, हं, हं. बरं.
ते जर केलं तर मला वाटतं बऱ्याच लोकांचे हजारो रुपये वाचतील.
एक-एक व्यक्तींचं असं असतं ना, की सर्दी वगैरे त्यांना झाली तर एखादा व्यक्ती एक दोनदा शिंकतो, पण एखाद्या व्यक्तीला 3-4 वेळा सलग सलग शिंक येतोय.
अगदी बरोबर.
तर ते पण धोकादायक लक्षण आहे कुठलं, का ते नॅचरल पद्धतीनेच होत असतं?
अगदी मी तुम्हाला सांगतो, सर्दीचे पुन्हा 2 प्रकार आहेत. एक ॲलर्जीची सर्दी आणि संसर्गजन्य सर्दी.
हां. हं, हं.
सर्दी नावाचा माझा एक व्हिडिओ आहे. तर ॲलर्जीची सर्दी आहे ती आपोआप कमी होते, तुम्ही शोधा कशामुळे होते.
हं.
इन्फेक्शनची सर्दी असेल तर अँटीबायोटिक घ्यावं लागतं. बऱ्याचदा लहान मुलांना सर्दी असते, आया अँटीबायोटिक जुनं काढलेलं देतात आणि पुन्हा देतात. अँटीबायोटिकचा रेझिस्टन्स येऊ शकतो.
ओके.
तर अँटीबायोटिक्स वापरू नका वारंवार.
हं.
जेव्हा सर्दी पाण्यासारखी असते ती नियंत्रणात येणार. सर्दी जर घट्ट झाली, येलोइश झाली, ग्रीनिश झाली, चिकट व्हायला लागली आणि थांबतच नाही, आणि तुम्ही जे म्हणालात की वारंवार सटासट शिंका येतात, 2, 3, 4 रुमाल बॅगेमध्ये ठेवा आणि प्रत्येक वेळी रुमालाची घडी बदला.
हं. हं. हं, हं.
वारंवार एकच रुमाल किंवा हात, आपली पद्धत, ही पद्धत तुम्ही अनुसरून बघा, तुमची सर्दी पळून जायला पाहिजे.
हं.
म्हणजे पाण्यासारखी सर्दी असेल नाकातून येणारी तर रुमालाची घडी बदला, जागा बदला, कारण शोधा, तुमची सर्दी संपणार नसेल तर मग आमच्याकडे या.
आपण जसं मगाशी म्हणालो की श्वसन विकार जे आहेत तर त्याचे काही सिम्पटम्स असतात का? ते कसे ओळखायचे, काय काय वगैरे?
हो हो हो.
श्वसन विकार वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मी आता माहितीसाठी थोडं शास्त्र मला वापरायला हवं की आपण जो श्वास घेतो तो नाकावाटे आत घेतो आणि नाकावाटे जेव्हा जातो तो असा नाकाच्या नलिकातून घशामध्ये जातो आणि नंतर श्वासनलिकांची फांदी फुटते, त्याला आम्ही ब्रॉन्कियल ट्री म्हणतो आणि तिथून तो वायुकोशामध्ये जातो.
हं. हो. हं. हं, हं.
वायुकोश म्हणजे स्पंजासारखे असतात, म्हणजे आपली फुफ्फुसं आहेत ना ती फुग्यासारखी असतात, फुगाच असतो तो आणि त्या फुग्यामध्ये स्पंजाच्या सारख्या पेशी असतात, त्याच्या बाहेर एक आवरण असतं, प्लुरा म्हणतो.
बरं. हं. हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टीला हृदयाकडून रक्तवाहिनी जाते, मगाशी म्हटलं पल्मोनरी आर्टरी.
हो.
या सगळ्या अवयवाला आजार होऊ शकतात.
बरं.
मुळात कसं आहे की ही प्रक्रिया ही आपल्या लक्षात नसते, मी श्वास घेतो हेच लक्षात नाही लोकांच्या. म्हणजे जेव्हा अस्वस्थ होतो माणूस तेव्हा स्वस्थता लक्षात येते की मी स्वस्थ होतो.
हं. हां.
ईज आहे तोपर्यंत कळत नाही, डिसीज झाला की कळतं.
हो.
त्यामुळे मला लोकांना सांगावंसं वाटतं की तुम्ही श्वास घेताय ना, थोडं जागरूक राहा.
हं, हं, हं.
म्हणजे प्रत्येक वेळी आपण श्वास घेतोय लक्षातच नाही आपल्या. तर मला असं सांगायचं, निवांत बसता तेव्हा एक दीर्घ श्वास घ्यावा, उच्छ्वास सोडावा. आपल्या भारतीय जीवनपद्धतीमध्ये आयुर्वेदामध्ये प्राणायाम सांगितलेला आहे, दीर्घ श्वसन आणि दीर्घ उच्छ्वास, श्वास आणि उच्छ्वास, हे दीर्घ श्वास घ्यायला पाहिजे.
हं.
आणि तो जर घेतला तर लक्षात येते की आपण पूर्ण श्वास वापरतो, लोक श्वास वापरत नाही.
ओके.
म्हणजे पूर्ण श्वास घेतला नसल्यामुळं कमीच ऑक्सिजन जातं.
हं, हं, हं.
तर ह्या श्वसनाचे विकार आहेत, त्यामध्ये अगदी सर्दी, सायनसायटिस, ॲलर्जी, रायनायटिस, नाकाच्या विकारापासून त्या वायुकोशांच्यापासून त्या आमच्या फुफ्फुसावर असणारे मसल्स आहेत, छातीचे जे स्नायू आहेत, त्यापर्यंतचे सगळे विकार आम्ही बघतो.
हां. बरं.
हृदयाचे विकार जे फुफ्फुसामुळे होतात, तुम्ही म्हणाल असं कसं काय, तर आलमट्टीला धरण बांधलं की कृष्णेला पूर येतो, आपण पाहिलं आहे.
हं, हं, हं. हं.
तसं फुफ्फुसावर ताण आला की हृदयविकार होतो, ज्याला आम्ही कॉर पल्मोनरी किंवा पल्मोनरी हायपरटेन्शन म्हणतो.
ओके. हं, हं, हं.
तर याची जी लक्षणं आहेत, सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे सर्दी, शिंका, नाक गळणं. बऱ्याच लोकांना वर्षानुवर्षे त्रास असतो, जुनाट आजार म्हणतो, पण ते नेमके उपचार घेत नाही.
हां, जुनाट आजार म्हणतो त्याला.
म्हणजे तुम्हाला जायचं आहे पंढरपूरला, तुमची गाडी चालली रत्नागिरीला, पंढरपूर कधीच येणार नाही.
हं.
तर तुम्ही थांबायला पाहिजे, बाबा पंढरपूरला गाडी कुठल्या दिशेला जाते.
बरोबर आहे.
हल्ली गुगलवरून सुद्धा एक गाडी गेली आणि खाली गेली, तर सगळ्या गोष्टी गुगलवर मिळत नाहीत, बाजूला आजूबाजूला विचारावं लागते कोण डॉक्टर चांगला आहे वगैरे.
<chuckles>
तर भारतीय पद्धत काही ठिकाणी उपयोगी पडते.
हां.
तर तुम्हाला जो त्रास होतो तो तुम्ही शोधायला पाहिजे. सर्दी, शिंका, नाक गळणं श्वसनाचे त्रास कुठले आहेत?
हं.
एक तर खोकला येणं.
हं.
खोकला खूप दिवस थांबत नसेल तर अंगावर काढू नका. त्याच्याबरोबर कफ येणं, म्हणजे बेडका ज्याला आपण म्हणतो, तो पांढरा, पिवळा, हिरवा असा येत असतो. काही वेळा खोकल्यातून रक्त पडतं. ही सगळी श्वसनाची लक्षणं आहेत.
हो.
दम लागणं, धाप लागणं, मग ह्याची प्रकार याचे वेगवेगळे आहेत.
हं.
काही लोकांना प्रेशर आलं आहे असं वाटतं, श्वास कोंडल्यासारखं वाटतं.
हं, हं, हं.
काही लोकांना हवेत बाहेर जाऊन सुद्धा रूममध्ये कुणीतरी कोंडून घातल्यासारखं वाटतं.
हो, हो.
श्वास अडकतो, सोडायला त्रास होतो, म्हणजे श्वास घेताना होत नाही त्रास, पण सोडताना त्रास होतो.
हं. हं, हं, हं.
जेवल्यावर त्रास होतो, जेवताना ठसका लागतो, श्वास कोंडतो, छातीवर कुणीतरी प्रेशर देत आहे, हत्तीनं पाय दिल्यावर काय होईल असं वाटतं, तशी त्यांची भावना होते.
हं. ओके.
याशिवाय छातीतून घरघर आवाज येतो, सुई सुई आवाज येतो. रात्री झोपल्यानंतर किंवा जागा असताना सुद्धा इतरांना जाणवतो आवाज, तर याला आम्ही व्हिजिंग म्हणतो.
हं. बरं. हं, हं, हं.
याशिवाय अस्वस्थ वाटणं, छातीमध्ये दुखणं, काही लोकांना घोरण्याचा विकार असतो, म्हणजे तो पेशंट तक्रार करत नाही, पण त्याचा जोडीदार, मग ती पेशंट असेल तर तो नवरा किंवा पेशंट नवरा असेल तर बायको सांगते की यांचं घोरणं बंद करा, कारण तिला झोप लागत नसते.
घोरणं बंद करा. हां.
तर ह्या घोरण्याचं जे कारण आहे ते श्वसन विकारामध्ये किंवा श्वासनलिकेमध्ये असतं. झोपल्यानंतर जे स्थूल व्यक्ती असतात त्यांची चरबी वाढल्यामुळं श्वासनलिका बारीक होते आणि त्या नॅरो, म्हणजे पिपाणी आपण वाजवतो ना की पान घेतल्यानंतर ते बारीक केल्यानंतर त्यातून आवाज येतो, तशी श्वासनलिका अरुंद झाल्यामुळं घरघरणं सुरू होतं रात्री.
हं. हं, हं. बरं. हं, हं, हं. ओके.
ह्याचा परिणाम काय होतो, पुरेसा ऑक्सिजन आत जात नाही.
हं.
पुरेसा ऑक्सिजन आत नाही गेला तर मेंदूला ऑक्सिजन कमी मिळतो आणि मेंदूला ऑक्सिजन कमी मिळाला की मग त्याला त्रास सुरू होतो. दिवसभरात त्याला पेंग येते. घोरणाऱ्या व्यक्ती ज्यांना दिवसभरात पेंग येते, पूर्ण झोप होत नाही, त्यांनी स्लीप स्टडी नावाची टेस्ट आम्ही करतो.
हं. हं.
त्यामध्ये निदान करून त्याचे उपचार घेता येतात आपल्याला. तर ह्या सगळ्या ज्या लक्षणांची यादी आहे सगळी श्वसन विकारांची.
हं, हं.
आणि आणखीन एक सांगतो, ज्यांना दम लागतो, ज्यांना धाप लागते आणि बरं वाटत नाही आहे, त्यांनी एकदा आमच्याकडे यावं.
हां. हां. हं, हं.
का तर एखाद्याला हृदयविकार असतो, हार्ट अटॅक येऊन गेलेला असतो, अँजिओप्लास्टी झालेली असते, बायपास झालेला असतो आणि धाप कमी होत नाही.
हं, हं, हं. होय.
याचं कारण असतं फुफ्फुसं आणि फुफ्फुसांचे विकार, जसं की COPD.
हं.
त्याचं निदान आम्ही करतो. आणि ज्या पेशंटचा त्रास हा एवढ्या सगळ्या ऑपरेशननी कमी होत नाही, त्यांचा त्रास औषधाने कमी होतो.
हं.
लोक विचारतात, तुम्ही ऑपरेशन करता का? आम्ही ऑपरेशन करत नाही, आम्ही नेमके उपचार देतो.
बरं, आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही म्हणालात की फुफ्फुसामुळे सुद्धा बऱ्याच सगळे रोग होतात आणि त्याचं निदान पण होऊ शकतं.
हो हो,
तर हे हेल्दी फुफ्फुस आपण कसं ठेवू शकतो, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे?
अगदी उत्तम आहे प्रश्न. आणि मला सर्वांना सांगायचं आहे की फुफ्फुसं चांगली ठेवायची असेल तर श्वास चांगला घ्या, दीर्घ घ्या, दीर्घ सोडा, पहिला भाग. दुसरा भाग, श्वासाचा संबंध हा खाण्याशी असतो, तेव्हा चांगलं खा, सकस खा, भारतीय पद्धतीचं खा, फास्ट फूड बंद करा.
हं.
वेळीच खा, म्हणजे जी वेळ आहे जेवणाची ती पाळा. जेवल्यानंतर 1.5-2 तास झोपू नका, लगेच झोपायचं नाही.
शतपावली करा.
शतपावली करा आणि शतपावलीबरोबर मी व्यायामाचं सांगणार आहे. नियमित व्यायाम करा, हेल्दी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या बाजूचं वातावरण जे आहे त्यामध्ये प्रदूषण नको, प्रदूषणाच्या ठिकाणी काम करू नका. आणि सर्वात महत्त्वाचं जे आपण इमोशनचा प्रश्न घेतला तर हेल्दी राहा, मानसिकरित्या तंदुरुस्त राहा आणि यासाठी गरज आहे ती 8 तास विश्रांती, झोप. 7 ते 8 तास ही झोप घ्यायला हवी, चांगल्या क्वालिटीची झोप घ्यायला हवी.
पाहिजेच.
आणि अर्थात सर्वांशी चांगलं राहा आणि जास्त दीर्घकाळ तुम्हाला राहायचं असेल तर चांगल्या गोष्टीचं वारंवार स्मरण करा. आपल्या भोवतालचे लोक चांगले ठेवा, कारण तुम्हाला जास्त चांगलं राहायचं असेल, तुम्ही चांगला सतत विचार केला तर चांगले राहता. आणि यासाठी आपण पूर्वी पाढे म्हणायचो, बे एके बे, बे दुनी चार. तर मला सांगावंसं वाटतं की ह्या चांगल्या गोष्टींचे पाढे पाठ करा दररोज आणि you will be healthy.